तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod शहरातील डॉक्टर आंबेडकर विद्यालयातील SSC 2002च्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन विद्यार्थी स्नेह मेळाव्याचे आयोजन दिनांक 26 ऑक्टोबर रोजी करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यालयाचे स्वर्गीय शिक्षक के. आर. पवार तसेच माजी विद्यार्थी स्वर्गीय संतोष राजपूत, अविनाश तायडे यांना सामूहिक आदरांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक डी. व्ही. इंगळे हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व शिक्षकांचे पुष्पगुच्छ देऊन माजी विद्यार्थ्यांनी सत्कार केला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी शाळेतील आठवणींना उलगडा करून विद्यालयातून मिळालेल्या नैतिक मूल्य, शिस्तीचे तसेच शैक्षणिक उपक्रमांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांमधून मोहन दाभाडे, संतोष धुरडे, ॲडव्होकेट मोहसिन खान, जितेंद्र इंगळे, अमोल राऊत, इरफान खान, दीपाली वर्गे, मोनिका वर्गे, विक्रम खुपासे इत्यादी विद्यार्थ्यांनी आपले मनोगते व्यक्त केली. त्यानंतर शिक्षकांमधूनच माजी मुख्याध्यापक एन. एल. भुमरे, माजी मुख्याध्यापक V. T. Bharsakade, M. R. Vikhe, माजी पर्यवेक्षक पी. पी. भागवत, वर्गशिक्षक के. ओ. इंगळे यांनी मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे कौतुक करून त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक डी. व्ही. इंगळे यांनी विद्यार्थ्यांच्या शाळेबद्दल असलेल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल राऊत व दीपाली वर्गे यांनी केले. या प्रसंगी शिक्षक वर्गामधून माजी शिक्षक S. K. Pachpande, S. A. Wagh, S. P. Tijare, N. V. Wankhede, T. M. Pachpor यांची उपस्थिती होती. तर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमधून माजी शिपाई गजानन अवचार, अरुण चव्हाण, हिरालाल राजपूत, पवन तेलंगडे यांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाच्या शेवटी विद्यालयास सिलिंग फॅन भेटवस्तू रूपाने दिले. शेवटी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता विक्रम खुपसे, मोहसिन खान, अमोल राऊत, संतोष धुर्डे, रामेश्वर ठाकरे, मोहन दाभाडे इत्यादींनी परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता विक्रम खुपासे, जळगाव.